MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अप्पर तहसील कार्यालय मेटीखेडा येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्सव संपूर्ण देशामध्ये मोठ्या आनंदाने व हर्षोल्लासात साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने कळंब तालुक्यातील मेटीखेडा अप्पर तहसील कार्यालयात आज स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. अप्पर तहसीलदार अनिल राजगुरे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी वडगाव जंगल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दांडे, मंडल अधिकारी ज्ञानेश्वर घरकल, तलाठी राजहंस, मेटीखेडा येथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील बरेच गणमान्य नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळा व साने गुरुजी विद्यालय येथील विद्यार्थिनी स्वातंत्र्यपर गीत गायन व भाषणे सादर केले. स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व याबाबत माननीय अप्पर तहसीलदार अनिल राजगुरे साहेब व सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास धांडे साहेब यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना समजून सांगितले व उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना व गावातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. स्वातंत्र्य दिनाच्या शुभ पर्वावर वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा संदेश देत मेटीखेडा येथील शिवमंदिर परिसरामध्ये अपर तहसीलदार अनिल राजगुरे तथा महसूल कर्मचारी व शिवमंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण करण्यात आले.